मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज झालेले या ठिकाणी सोलापूर शहरचे ग्राउंडची यादी या ठिकाणी आलेली आहे आणि मुलांनी कशाप्रकारे मार्क्स घेतलेला आहे, मार्क्स यादी आलेली आहे ग्राउंडसाठी मुलांनी. या ठिकाणी बघू शकता, Police constable physical test result बघू शकता, 19/6/2024 फिमेल या ठिकाणी मुलींचा या ठिकाणी ही लिस्ट आलेली आहे. आणि या ठिकाणी खाली मुलांची असेल तर या ठिकाणी ठीक आहे, खाली असेल तर मी तुम्हाला सांगून देतो लगेच. ठीक आहे, ही फक्त या ठिकाणी बघू शकता मेलची. या ठिकाणी बघू शकता मुलांची देखील यादी आलेली आहे. Police constable physical test result male या ठिकाणी मुला मुलींची यादी या ठिकाणी लागलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी कसे दिलेले आहे तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला आहे, त्याच्यानंतर नेम दिलेला आहे, चेस्ट नंबर दिलेला आहे, 800 मीटरचा या ठिकाणी मुलींचा या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे, मुलींचा टायमिंग दिलेला आहे. त्याच्यानंतर 800 मीटर या ठिकाणी बघू शकता मार्क्स त्यांनी दिलेले आहे. त्याच्यानंतर 100 मीटरचे या ठिकाणी बघू शकता हा या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे. त्याच्यानंतर हे 100 मीटरचे मार्क्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर शूटपीट या ठिकाणी बघू शकता डिस्टन्स, या ठिकाणी जो गोळा आहे गोळाफेकचे अंतर दिलेले आहे आणि गोळ्याला या ठिकाणी घेतलेले मार्क्स मुलींचे दिलेले आहे. सोबतच या ठिकाणी टोटल मार्क्स या ठिकाणी फायनल दिलेले आहे. तर ही यादी तुम्हाला आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटणार आहे. तर आपल्या या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही जाऊन सर्च करू शकता टेलिग्रामवरती YBD academy किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून देखील जॉईन करू शकतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.